मित्रांनो, हेडिंग वाचून तुम्हाला साधारण बातमी समजली असेल. बातमी आहे नगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखेंची. विखे हे नगरचे सर्वेसर्वा आहेत हे तुम्हाला माहीत आहे. नगर भाजप किंवा एकंदरच महायुतीचे ते सगळ्यात मोठे नेते आहेत. मोठ्या नेत्याने काय आदर्श घालून द्यायचा हा ज्याचा त्याचा प्रश्न असतो, परंतु विखेंनी सलगच्या दोन चालींनी दोन आदर्श घालून दिलेत. एका चालीने मराठा ओबीसी वाद घालणाऱ्यांचे दात त्यांनी घशात घातलेत, तर दुसऱ्या चालीने महायुतीत समन्वय आहे हे विरोधकांना दाखवून दिले. राज्यभर या दोन्ही आदर्शांची चर्चा सुरू झाली आहे. महायुतीत विखेंचं वजन जास्त वाढू लागलंय, नेमकं काय चाललंय हाच विषय आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. विखेंबाबतची पहिली बातमी आली शिर्डीतून. एकवीस नोव्हेंबर ही पालिका निवडणुकीत उमेदवारी अर्ज भरलेल्या उमेदवारांचे अर्ज माघारी घेण्याची शेवटची तारीख होती. याच दिवशी शिर्डीतील प्रभाग क्रमांक आठ मधील भाजपच्या उमेदवाराने अर्ज माघारी घेतला. आता अर्ज माघारी घेतला हा मुद्दा गौण होता, परंतु त्यामागे मोठा मतितार्थ लपलेला होता. शिर्डीतील प्रभाग आठ मधील भाजपचे उमेदवार मनीषा शिवाजी गोंदकर यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतला. गोंदकर यांच्या माघारीने अपक्ष उमेदवार छाया पोपट शिंदे या बिनविरोध निवडून आल्या. आता या बातमीतील पहिली गंमत आहे मराठा ओबीसी समीकरणाची. प्रभाग आठ मधील जागा ही सर्वसाधारण महिलेसाठी खुली होती. या जागेसाठी गोंदकर या खुल्या प्रवर्गातील व शिंदे या ओबीसी प्रवर्गातील दोन उमेदवारांनी अर्ज भरले होते. गोंदकर यांना स्वतः विखेंनी तिकीट दिले होते, म्हणजे त्यांच्या विजयाची खात्री होती. परंतु राज्यातील व शिर्डीतील मराठा ओबीसी वाद पाहता विखेंनी या वादाला आपल्या मतदारसंघात तिलांजली देण्याची संधी साधली. विखेंच्या मध्यस्थीने सर्वसाधारण जागेसाठी मराठा उमेदवाराला माघारी घ्यायला लावून तेथे ओबीसी उमेदवाराला बिनविरोध निवडून देण्यात आले. विशेष म्हणजे या सगळ्या सगळ्या घटनेचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे स्वतः साक्षीदार राहिले. स्वतः फडणवीसांचे या दोन्ही उमेदवारांसोबत बोलणे करून देण्यात आले. हा अर्ज का मागे घेतला याबाबत माजी खासदार सुजय विखेंची प्रतिक्रियाही चांगलीच बोलकी राहिली. ते म्हणाले, शिर्डीमध्ये विषारी प्रचार सुरू होता, आम्ही तो प्रचार कृतीतून फोडून काढला. भाजपच्या उमेदवार मनीषा गोंदकर आणि अपक्ष उमेदवार छाया शिंदे या आमच्याच उमेदवार होत्या. त्यामुळे आम्ही अगोदर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा केली. त्यांच्या आदेशानुसार एक नवीन आदर्श ठेवला. ओपन जागेवर पक्षनिष्ठा दाखवत आम्ही अर्ज मागे घेतला, त्यामुळे अपक्ष उमेदवार विजयी झाले आहेत. महाराष्ट्रात अपप्रचार सुरू आहे, तो हाणून पाडण्यासाठी आम्ही शिर्डीतून सुरुवात केली आहे. यानंतर लगेच दोन दिवसांनी म्हणजे चोवीस नोव्हेंबरला Ahilyanagar जिल्हा बँकेच्या अध्यक्षपदाची निवड झाली. गेल्या वेळीचा अनुभव पाहता विखेंनी फक्त सहा संचालक असताना भाजपच्या स्वर्गीय शिवाजी कर्डिले यांना दहा नऊ अशा फरकाने अध्यक्षपदाच्या निवडणुकीत विजयी केले होते. त्यावेळी पराभूत झालेले माजी आमदार चंद्रशेखर घुले हे महाविकास आघाडीत होते, परंतु आता विखेंनी बरोबर याच्या विरुद्ध चाल खेळली. ज्या चंद्रशेखर घुलेंना गेल्यावेळी पराभूत केलं त्याच घुलेंना बिनविरोध निवडून दिलं. त्याचं कारण होतं महायुती, कारण घुले अजित पवार गटात आहेत. शिवाय राज्यात अजित पवार गट हा महायुतीत आहे. महायुतीचा धर्म पाळण्यासाठी मोठ्या नेत्याने जो आदर्श घालून द्यायचा असतो तोच विखेंनी नगरमध्ये घालून दिला.
या घटनेचे स्वतः अजित पवार व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दोघेही साक्षीदार राहिले. विखे हे सर्वसमावेशक राजकारण करतात ही चर्चा यामुळे महाराष्ट्रात सुरू झाली. महायुतीत त्यांचे वजनही वाढले. विशेष म्हणजे घुलेंना बिनविरोध अध्यक्ष करण्यासाठी विखेंचे खंदे समर्थक असलेले भाजपचे संचालक अंबादास पिसाळ हेच अनुमोदक राहिले. घुले हे गेल्या पंचवीस वर्षांपासून बँकेचे संचालक आहेत, परंतु त्यांच्या गळ्यात आतापर्यंत अध्यक्षपदाची माळ पडली नव्हती. शिवाय घुले यांचे जिल्ह्यातील नातेगोते पाहता संचालक मंडळातील अनेकांसोबत त्यांचे सोयर संबंध आहेत. त्यामुळे जिल्ह्यातील याच नात्यागोत्याच्या राजकारणालाही विखेंनी बाजूला ठेवत बिनविरोधाचा नवा आदर्श घालून दिला. या दोन्ही घटना दिसतात तेवढ्या साध्या नाहीत. विखे हे सर्वसमावेशक राजकारण करतात हे राज्याने या दोन घटनेतून पाहिले. शिवाय त्यांच्यावर होणाऱ्या फोडाफोडीच्या आरोपांनाही त्यांनी अगदी स्टाईलने उत्तर दिले. शिवाय महायुतीतील समन्वयाबाबत त्यांनी दाखवलेल्या नव्या हमरस्त्याचीही यामुळे चांगली चर्चा रंगली. मित्रांनो, तुम्हाला या विषयाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.